तुझ्या सावलीत जावो. जन्म Swami राया, जन्म Swami राया.
हिंदू धर्मग्रंथानुसार श्रावण महिन्यात जो भक्त शंकराची खरी भक्ती करतो त्याच्या मार्गातील सर्व संकट, अडथळे, दुःख, वेदना दूर होतात. या दिवशी महादेवाची विशेष कृपा प्राप्त होते. शंकराचा आशीर्वाद घेण्यासाठी श्रावणात नेमके काय करावे ते जाणून घेऊयात. श्रावणाच्या पहिल्या सोमवारी आणि या महिन्याभरात शिवलिंगावर काही खास गोष्टी अर्पण केल्याने शंकर भगवान प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. बिल्वपत्र हे शंकराला विशेष प्रिय आहे. याला अर्पण केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. दूध. शिवलिंगावर दूध अर्पण केल्याने आरोग्याबरोबरच शारीरिक शक्तीही वाढते. भांग थंडई प्रसादाच्या स्वरूपात सर्वांना वाटली जाते. शिवलिंगावर अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टींचा अंत होतो आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात असे मानले जाते. मध. शिवलिंगावर मध अर्पण केल्याने जीवनात आणि वाणीत गोडवा राहतो. केशर. शिवलिंगावर केशरयुक्त दूध किंवा पाणी अर्पण केल्याने चेहऱ्यावर तेज आणि सौंदर्य येते. पाणी. केवळ इतर सर्व वस्तू अर्पण केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात असे नाही. पूर्ण भक्तिभावाने शिवलिंग स्वच्छ आणि शुद्ध करून पाणी अर्पण केले तरी ते स्वीकारले जाते. शिवलिंगावर ओम नमः शिवाय या मंत्राच्या जपाने अर्पण करावे, ज्यामुळे मानसिक शांती आणि सर्वांशी स्नेहपूर्ण वागणूक मिळेल. चंदन. शिवलिंगावर चंदन अर्पण केल्याने समाजजीवनात मान सन्मान वाढतो. दही. शिवलिंगावर दही अर्पण केल्याने शंकराचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो असे मानतात. सुख समृद्धीमुळे कामात यशाचा मार्ग मोकळा होतो. अत्तर. शिवलिंगावर अत्तर अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. अत्तर अर्पण केल्याने मानसिक शांतीबरोबरच सर्व वाईट विचार नाहीसे होतात. तूप. शिवलिंगावर तूप अर्पण केल्याने व्यक्तीची शारीरिक क्षमता वाढते.